असंख्य वेगवेगळे प्रॉडक्ट्स मी सतत ट्राय करत असते. लोकांच्याकडे स्किन केअरचा ड्रॉवर फार फार तर असू शकतो, ड्रेसिंग टेबलचा. माझ्याकडे कपाट आहे स्किन केअरचं. प्रभावी नाईट स्किन केअर रुटीन आहे आणि ते ना कितीही आपण दमलो आयुष्यात तरीसुद्धा ते उत्तम करायचं. तो गेमच आपला त्वचेचा बदलून टाकतं.
urmila, तू सगळ्यांना ब्युटी टिप्स देत असतेस, तर तुझं स्वतःचं स्किन केअर रुटीन डेलीचं काय आहे?
ऐक, खूप अवघड प्रश्न आहे हा, कारण की असंख्य वेगवेगळे प्रॉडक्ट्स मी सतत ट्राय करत असते. लोकांच्याकडे स्किन केअरचा ड्रॉवर फार फार तर असू शकतो, ड्रेसिंग टेबलचा. माझ्याकडे कपाट आहे स्किन केअरचं. आता काय करू मी, म्हणजे मला सांगताना लाज वाटते पण अभिमान पण वाटतोय. त्याचं कारण असं माझं कामच आहे, माझं जॉबच आहे हा, की असंख्य वेगवेगळे प्रॉडक्ट्स मी ट्राय केल्यानंतर ना मगच मी ते लोकांच्या समोर आणले पाहिजेत. त्यामुळे मला खूप ट्रायल्समधून जावं लागतं. त्यामुळे एक असं फिक्स नाही आहे, त्याच्यामुळे मला कसं सांगावं, उत्तर द्यावं कळत नाही आहे. पण मला 2-3 छान गोष्टी मला शेअर करायला आवडतील, सिक्रेट्स. रात्रीचं जे रुटीन असतं ना ते दिवसापेक्षा इम्पॉर्टंट असतं आणि हे कोणाच्या लक्षात येत नाही. त्याचं कारण असं की दिवसा आपण एक्सपोज खूप होतो प्रदूषणाला, धूळ, वारा, सन एक्सपोजर या सगळ्या ह्याच्यामध्ये. तर त्याच्यापेक्षा सगळ्यात जास्त प्रभावी नाईट स्किन केअर रुटीन आहे आणि ते ना कितीही आपण दमलो आयुष्यात तरीसुद्धा ते उत्तम करायचं. तो गेमच आपला त्वचेचा बदलून टाकतं. तर मी साधारण आता काय प्रत्येक वाराचं वेगवेगळं आहे, तर 7 वारांपैकी हां असं प्रत्येकाचं वेगळं आहे, त्यामुळे खूप ह्याचा वेगळा व्हिडिओ होईल.
बापरे.
<laughs> पण मी फास्ट सांगण्याचा प्रयत्न करते. रेटिनॉल मी इन्क्लूड केलेला आहे सेल टर्नओव्हरसाठी, ओके, अँटी एजिंग म्हणून. त्याच्यानंतर मलाझमा किंवा वांग याच्यासाठी, डिस्कलरेशन याच्यासाठीचं एक माझं रुटीन आहे. प्रत्येक वाराचं वेगवेगळं आहे. वेगवेगळे ॲक्टिव्ह सिरम्स जे आहेत ते वापरण्याचं एक आहे. आणि एरवीच्या वेळेला, कारण की ह्या तिन्ही चारी गोष्टी खूप स्ट्रॉंग असतात, तेव्हा मी स्किन बॅरियर रिपेअरिंगसाठी, म्हणजे शांत करायला त्वचेला, छान हायड्रेशन भरपूर व्हावं, पाणी प्यायला जावं, अशा पद्धतीचं रुटीन ठेवते. सो हे बदलत राहतं वारागणिक, त्यामुळे फार अवघड आहे सांगणं. <laughs>
पण असं इतरांना तू काय सांगशील की आता त्यांना हे माहिती नाही आहे की हे काय काय आहे सिरम्स वगैरे, मग त्यांनी काय करावं नॉर्मल सिम्पल?
सो सगळ्यात आधी आपला स्किनचा टाईप ओळखला पाहिजे की आपल्या त्वचेचा पोत काय, प्रकार काय, dry, sensitive, mature, combination, acne prone की ऑइली, हे सगळं वेगवेगळं असतं बरं का. तर हे आधी ओळखायचं. त्याच्या टेस्ट असतात वेगवेगळ्या की ते कसं ओळखायचं साधारण. तर ते आपल्याला एकदा कळलं की आपल्या त्वचेचा प्रकार कोणता आहे, त्याच्यानुसार आपले रुटीन सेट करायचे. आता सकाळी खूप गडबड असते, सकाळचे रुटीन्स हे जेवढे सिम्पल करू तेवढं चांगलं. उदाहरणार्थ 3 किंवा 4 स्टेपमध्ये सकाळचं करायचं. आंघोळीमधला फेसवॉश, शक्यतो दिवसाचा सकाळचा फेसवॉश माइल्ड ठेवायचा, पण पावसाळ्यामध्ये चेहऱ्याला तेल खूप येतं, त्याच्यामुळे पावसाळ्यात ऑइली स्किनवाल्यांचा, ॲक्नेवाल्यांचा, AHA BHA वाला, स्ट्रॉंग सॅलिसिलिक ॲसिडवाला चालेल तो फेसवॉश एकदा, म्हणजे चेहरा आधी स्वच्छ करणं, क्लिन्झिंग झालं.
बाहेर आल्यानंतर कुठचंही एक ॲक्टिव्ह इंग्रेडियंट सिरम, तुम्ही कुठचंही विटॅमिन सी लावू शकता, हायड्रेशनसाठीचं कुठचंही सिरम असू शकतं, हॅल्युरोनिक असू शकतं. सध्या पावसाळ्यामध्ये तेलकट होऊ नये, तेल कंट्रोल व्हावं म्हणून नायसिनेमाइड असू शकतं. ते सिरम त्याच्यावरती लावायचं. म्हणजे पातळ ते दाट घट्ट, थिन टू थिक रिच असा तो प्रवास असतो. सो सगळ्यात पातळ पाण्यानं फेसवॉशनं धुवून टाकलं, सगळ्यात पातळ असतं सिरम, त्यानं मधलं लावलं, त्याच्यानंतर मॉइश्चरायझर थोडं थिक जाड आणि लॉक करून टाकायचं सनस्क्रीननं. कोणतंही सनस्क्रीन वापरा, आजकाल इतकी सुंदर बाजारामध्ये सनस्क्रीन आहेत, भारतीय सुद्धा आहेत, परदेशी सुद्धा, कोरियन सुद्धा आता आपल्याकडे मिळायला लागलेली आहेत. पण सनस्क्रीननं लॉक करणं खूप इम्पॉर्टंट आहे, नंतर तुमची त्वचा तुम्हाला thank you म्हणेल. ह्या किती झाल्या? 1 2 3 4, 4 स्टेप्स सिम्पल जेवढ्या तुम्ही ठेवाल सकाळी सकाळी तेवढं बेस्ट आहे. रात्रीचं मात्र फुल ऑन ठेवायचं, कारण की रात्रभर त्वचा आहे ना ते सगळं असं सक करते, छान ते घेते गिळते. त्याच्यामुळे इवन माझ्या स्पेशल इव्हेंटसाठीचे शीट मास्क आहेत, खूप उत्तम शीट मास्क येतात. तर ते जे शीट मास्क असतात ना ते लिटरली गायब होतात. म्हणजे रात्रीचे आपण लावतो तेव्हा ते पांढऱ्या रंगाचे असतात, व्हाईट, आणि जेव्हा आपण सकाळी उठतो तेव्हा ते ट्रान्सपरंट होतात, कारण ते पूर्ण त्वचेनं ते हायड्रेशन पिऊन टाकलेलं असतं. आणि त्यामुळे ते स्किन बॅरियर क्रीम्स लावायच्या भरपूर छान, आणि त्याच्यावरती ते शीट मास्क लावायचं आणि सकाळी त्याचा फक्त पातळ पापुद्रा उरलेला असतो तो काढायचा. लिटरली असं वाटतं की तुम्ही कैक दिवस गाढ झोपताय आणि तुम्ही जागतिक मेडिकल फेशियल वगैरे करून आलाय, इतकं हायड्रेशन मिळतं. कारण ड्राय त्वचेवरती तू जागतिक किती महागडा मेकअप कर, बसतच नाही. रात्रीच्या वेळेचं जे स्किन केअर रुटीन आहे त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायला पाहिजे.
ते मस्ट आहे.
दिवसाचं सोपं फास्ट.
urmila, तू तुझा एवढा महत्त्वाचा वेळ देऊन आमच्याशी एवढ्या छान गप्पा मारल्यास, तुझी सक्सेस स्टोरी सांगितलीस, त्याबद्दल lokmat sakhiतर्फे तुझे खूप मनापासून आभार.
Thank you, thank you. किती गोड. lokmat sakhiचे पण आभार, मला बोलवलं, नटून थटून मी जे आलेली आहे तुमच्यासाठी, <laughs> खूप खूप thank you. आणि lokmat sakhiचं कॉन्टेंट videos पण ॲक्च्युली खूप छान असतो आणि मी बघत असते.